Barshi शहरातील तेलगिरणी चौकामध्ये दोन परराज्यातील अल्पवयीन मुली ठेवून कुंटणखाना चालविला जातो, अशी माहिती पुणे येथील सामाजिक संस्थेला समजताच जिल्हा पोलीस अधीक्षक पथक, उपअधीक्षक Barshi शहर पोलीस पथक यांनी छापा टाकताच दोन अल्पवयीन मुली आढळून आलेल्या आहेत. कुंटणखाना चालविणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुणे येथील सामाजिक संस्थेला शहरातील तेलगिरणी चौकात दोन परराज्यातील मुलींकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय कुंटणखाना चालवला जात आहे, अशी माहिती मिळाली होती. संस्थेने पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधला होता. त्यानुसार पोलिसांनी पंचासमवेत छापा टाकला. बनावट ग्राहक तयार करून कुंटणखान्यामध्ये पाठवण्यात आले. त्यांच्याजवळ देण्यात आलेली रक्कम तसेच रोख सतरा हजार दोनशे रुपये रक्कम, दोन मोबाईल, इतर साहित्य असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली असून तेथील आवारात मिळालेल्या सहा इतर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत संतोष गिरी गोसावी, पोलीस निरीक्षक Barshi यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली. पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर. सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस carat H U I D hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर त्रेचाळीस, ब्याऐंशी सदोतीस सत्याऐंशी नव्याण्णव पन्नास.
त्या ठिकाणी दोन अल्पवयीन मुली या त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत आणि बाकीच्या इतरही त्या ठिकाणी सहा महिला त्या ठिकाणी ज्यांचे की एज कमी जास्त असतील अशा पद्धतीच्या मिळून आलेल्या आहेत. पोलिसांनी या सर्वांना त्या ठिकाणून ताब्यात घेतलं. अधिकची चौकशी केली असता असं समजलं की त्या ठिकाणी एक बायडाबाई लखपती नावाची महिला आहे, तर तिने या दोन परराज्यातून अल्पवयीन मुलींना या ठिकाणी व्यवसाय व्यवसायासाठी आणलेलं होतं. पोलीस ठाण्यात येऊन त्यांच्यावरती बायडाबाईवरती बायडाबाई लखपती यांच्यावरती या ठिकाणी पिटा कायदा कलम तीन चार पाच त्याचबरोबर I P सीच्या तीनशे सत्तर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल कर केल्यानंतर या ठिकाणी बायडाबाई लखपती या आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे. जे काही अल्पवयीन मुली आहेत त्यांना बाल सुधारगृहामध्ये या ठिकाणी पोलीस ठाण्यातून पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इतरही ज्या सहा महिला होत्या त्यांच्या एज डिटर्मिनेशन जी काही टेस्ट असते ती करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. आणखीही इतर कोणाकोणाचा सहभाग यामध्ये आहे तर ते तपासण्याचं काम चालू आहे. इतरही त्यांना मदत करणाऱ्या लोकांनाचा त्यामध्ये सहभाग वाढू शकतो.